महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी लेक लाडकी योजना अनेक महिलांसाठी आर्थिक आधार ठरली आहे. मात्र आता या योजनेत ई केवायसी आणि आधार कार्ड लिंक करण्याच्या अडचणींमुळे सुमारे नऊ लाख महिला मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या योजनेअंतर्गत राज्य सरकार महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक सहाय्य देते. परंतु आता सरकारने ई केवायसी आणि आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. अनेक महिला, विशेषतः ग्रामीण भागातील, या प्रक्रियेत अडचणी येत असल्यामुळे योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. या संदर्भात अधिक माहिती देताना अधिकाऱ्यांनी सांगितले की अनेक महिलांकडे आधार कार्ड नाहीत, तर काहींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाहीत. यामुळे ई केवायसी करणे शक्य होत नाही. या अडचणींमुळे नऊ लाख महिला योजनेपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारने तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे, नाहीतर अनेक गरजू महिला आर्थिक मदतीपासून वंचित राहतील. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. तर आता आपण पाहूयात हे निकष काय आहेत. अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. अर्जदाराकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरत नसावा. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी किंवा निम सरकारी नोकरीत नसावा. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य निवृत्तीवेतन घेत नसावा. अर्जदाराला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळत नसावा. अर्जदाराच्या नावावर किंवा कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या नावावर चारचाकी वाहन किंवा ट्रॅक्टर नसावे. अर्जदाराच्या कुटुंबातील कोणताही सदस्य माजी आमदार किंवा खासदार नसावा. या व्यतिरिक्त अर्जदाराचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावे. तर सरकारच्या Ladki Bahin Yojana ही राज्यातील गरीब आणि गरजू महिलांसाठी एक अत्यंत उपयुक्त योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सुरक्षा प्राप्त होते आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होते. तसेच या योजनेत काही महत्त्वाचे बदल झाले आहेत, ते आपण पाहूयात. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेत ई केवायसी करून हयातीचा दाखलाही जोडावा लागणार आहे. म्हणजेच दरवर्षी एक जून ते एक जुलै दरम्यान ई केवायसी करावी लागेल. तसेच या योजनेतील सुमारे सोळा पूर्णांक पाच लाख महिलांच्या खात्यावर थेट पैसे पाठवण्यात आल्यानंतर त्यांनी अर्जात दिलेली नावे आणि पैसे जमा झालेल्या बँक खात्यावरील नावे यामध्ये काही प्रमाणात तफावत आढळून आली आहे. अशा महिलांना लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या आधार कार्ड या योजनेशी लिंक नसेल त्यांनाही या योजनेतून बाद केले जाणार आहे. नमो योजना किंवा दिव्यांग विभागातील योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना एकत्रित दीड हजार रुपयांचा लाभ मिळेल, त्यापेक्षा अधिक पैसे मिळणार नाहीत. चारचाकी वाहन कुटुंबात असेल तर योजनेचा लाभ घेता येणार नाही. शासकीय नोकरीत महिला असेल तर लाभ घेता येणार नाही. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.